परमेश्वराची स्तुती असो. कोणी अजून ऑनलाईन आलेलं नाही. Thank you Jesus. Hallelujah. धन्यवाद परमेश्वर. स्तुती, स्तुती, स्तुती. Praise God. Worship you Master. हो, चला एक आपण गीत घेऊया, तोपर्यंत लोक येतील. हो तेरी स्तुति और आराधना करता हूँ मैं तुझसे ये प्रार्थना. हो तेरी स्तुति और आराधना करता हूँ मैं तुझसे ये प्रार्थना. महिमा से तेरी तू इस जगह को भर, जो भी तू चाहे तो यहाँ पर कर. Hallelujah, hallelujah Yeshu. Hallelujah, hallelujah Yeshu. प्रभू, प्रत्येक दिवस तुझ्या दयेने आमच्या जीवनात येतो देवा. त्याच्याशिवाय आम्ही दुसरा दिवस बघू शकत नाही देवा. तुझ्या करुणेशिवाय, तुझ्या दयेशिवाय प्रभूजी आमच्या आयुष्यात दुसरा दिवस अजिबात येणार नाही देवाप्पा. तुझ्या करुणेने, तुझ्या दयेने परमेश्वरा तुम्ही आम्हाला नवीन दिवस देता. हालेलुया. करुणा से तेरी नया दिन दिखाता है, ढाल बन कर मेरी मुझे बचाता है. करुणा से तेरी नया दिन दिखाता है, ढाल बन कर मेरी मुझे बचाता है. जब मैं पुकारूं तू दौड़ आता है, जब मैं गिरूं मुझे उठाता है. Hallelujah, hallelujah Yeshu.
हालेलुया, हालेलुया, यीशु. सारे जहां में तुझसा कोई नहीं, तुझको छोड़ कोई प्रभु है ही नहीं. सारे जहां में तुझसा कोई नहीं, तुझको छोड़ कोई प्रभु है ही नहीं. घुटने मैं टेकूं बस तेरे सामने, तू है मेरा प्रभु, तू मेरा पिता. हालेलुया, हालेलुया, यीशु. हालेलुया, हालेलुया, यीशु. Thank you Jesus. Hallelujah. धन्यवाद परमेश्वरा. प्रभू, आम्ही तुझी स्तुती करतो देवा. प्रभूजी, तुझ्या नावाचं गौरव करतो परमेश्वर, तुझं नाव उंच करतो बापा. प्रभू, तू सनातन कालचा परमेश्वर आहे देवा, तू राजा आहे देवा, तू सत्य परमेश्वर आहे, तुझ्या समान कोणी नाही परमेश्वरा. प्रभूंचा प्रभू, राजांचा राजा, आमचा देवबाप प्रभूजी, मातीला आकार देऊन प्रभू त्याच्यामध्ये जीवनाचा श्वास फुंकणाऱ्या परमेश्वरा, प्रभूजी, तू सत्य आणि सनातन कालचा परमेश्वर आहे. हे माझ्या परमेश्वरा, आम्ही तुझी स्तुती करतो प्रभू. हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर. हे माझ्या सर्व अंतर्यामा, तुझे त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर. त्याने केलेले उपकार विसरू नको. ओ हालेलुया. धन्यवाद परमेश्वरा, आम्ही तुझी स्तुती करतो, आम्ही तुझी आराधना करतो प्रभू. आम्ही प्रार्थना करतो दे बाप्पा, जितके लोक प्रभूजी आज ऑनलाईन या यूट्यूबला जुळले असतील प्रभू, त्या प्रत्येकाच्या घरामध्ये परमेश्वरा तुझा आशीर्वाद, तुझं आरोग्य, तुझी शांती, तुझी कृपा प्रभू, तुझं प्रेम त्यांच्या घरामध्ये आज या क्षणी उतरू दे माझ्या परमेश्वरा. आणि प्रभू तुमच्या नावाचं गौरव होऊ दे. हालेलुया. धन्यवाद परमेश्वर. हालेलुया. धन्यवाद माझ्या देवा. प्रभू, पुढील वेळ तुझ्या हातात दे प्रभू, वचनातून आमच्याशी बोला. धन्य तारणारा आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्या पवित्र नावात मागतो म्हणून ऐका प्रभू, आमेन. ओके, आज एक सुंदर वचन तुमच्या पुढे मांडण्याची इच्छा होत आहे आणि ते या प्रकारे आहे. आपलं लूकचं शुभवर्तमान पहिला अध्याय आणि त्यातून 28 आणि 29 वचन. माझ्याकडे हिंदी आहे, त्यामध्ये लिहून आहे, स्वर्गदूत ने उसके पास भीतर आकर कहा, आनंद और जय तेरी हो, जिस पर ईश्वर का अनुग्रह हुआ है, प्रभु तेरे साथ है. परत वाचतो. स्वर्गदूत ने उसके पास भीतर आकर कहा, आनंद और जय तेरी हो, जिस पर ईश्वर का अनुग्रह हुआ है. जिस पर ईश्वर का अनुग्रह हुआ है. ज्याच्यावरती देवाची कृपा झाली आहे, ज्याच्यावरती देवाची कृपा झाली आहे. दुसरं 29 वचन, वह उस वचन से बहुत घबरा गई और सोचने लगी, यह किस प्रकार का अभिवादन है. तिने या देवदूताचं अभिवादन किंवा हा मेसेज ऐकला आणि ती अचानक घाबरून लागली, भिवून गेली किंवा भीती तिच्या मनात आली. तो आज मी भीतीबद्दल आपल्यापुढे काही विचार मांडू इच्छितो. याच्या पूर्वी की आपण या वचनात जाणार ना, भीतीबद्दल थोडं इन्फॉर्मेशन, थोडी माहिती देतो की या भीतीमध्ये काही समस्या होतात. ही भीती आपल्या आयुष्याला इतकं बांधून टाकतो की ज्याची काही हद नाही आहे. जितके लोक भीतीच्या बंधनामध्ये बांधल्या गेले ते कधीच पुढे जाऊ शकले नाही. होय प्रियांनो, जितके लोक भीतीच्या बंधनात बांधले गेले. परत मी सांगतो की भीतीचं एक भीतीजवळ किंवा भीती जी आहे ना, धास्ती किंवा भीती किंवा डर ज्याला म्हणतात, याचं स्वतःचं एक तुरुंग आहे. आणि ते भीती काय करते, आपल्या तुरुंगामध्ये त्या प्रत्येक माणसाला समाविष्ट करते, त्याच्यावरती हातकडी लावून, त्याला जाली मारून, त्याला बांधून आपल्यामध्ये कैद करते, यासाठी की त्या मनुष्याने पुढचं जे आहे आयुष्य त्याचा आनंद घेऊ नये. भीतीमुळे खूप सारे लोक, कुठून सुरुवात करूया, विवाहापासून. खूप सारे लोक विवाह करण्याला घाबरतात, कारण त्यांना वाटतं की सगळं नीट झालं तर बरं आणि नाही झालं तर, आणि आपला निर्णय मागे घेतात, कारण भीती. दुसरी गोष्ट, काही लोक व्यवसायामध्ये, बिझनेसमध्ये किंवा कुठल्या तरी धंद्यामध्ये आपला योगदान देऊ इच्छितात. चला आपण बिझनेस करूया, चला काहीतरी व्यापार करू आणि पुढे जाऊ. परंतु काय होतं, बिझनेस याच्यापूर्वी की तुम्ही बिझनेसमध्ये किंवा व्यवसायामध्ये, व्यापारमध्ये पहिला पाऊल टाकण्याच्या अगोदर, घरातून निघण्याच्या अगोदर जसा विचार तुमच्या मनात आला की आपण व्यवसाय सुरू करू, पटकन दुसरा विचार तुमच्या मनात येतो, जर व्यवसायामध्ये फेल झालो तर? कारण भीती, भीतीच आहे तुम्हाला पुढे जाऊ देत नाही आहे ना. सक्सेस झालो तर असा विचार नाही आहे, फेल झालो तर असा विचार जास्त येतो, कारण भीती ना. खूप लोक चांगलं काम करण्यासाठी सुद्धा निर्णय करतात, परंतु परत भीती त्यांच्यावरती अटॅक करतो, हल्ला करतो आणि त्याला पुढे जाऊ देत नाही, कारण भीती ना. इथे सुद्धा ना, या भीतीमध्ये, या भीतीच्या कारणामुळे मनुष्याने जे जे महत्त्वपूर्ण आणि अद्भुत आणि अलौकिक गोष्टी आहेत त्या सुद्धा गमावून बसले, कारण भीती ना. भीती आज ज्याला त्याला प्रत्येकाला, प्रत्येक व्यक्ती जवळपास आयुष्यात एकदा दोनदा कधी ना कधी भीतीने कैद झालेला असतो. होय प्रियांनो, भीती एक भयंकर शत्रू आहे ना. भीती एक भयंकर शत्रू आहे. तो तुम्हाला ते करू देत नाही जे करण्यासाठी देवाने तुम्हाला निवडलं आहे. भीती एक असा तुरुंग आहे, अशी एक जेल आहे, एकदा त्याच्यामध्ये तुम्ही बंद झाले की तुम्ही ते करू शकत नाही जे करण्यासाठी परमेश्वराने तुम्हाला मोकळं केलं आहे. राईट? सो भीती. तर आज आपण भीतीबद्दलच काही महत्त्वपूर्ण गोष्टी बघणार आहे. यामध्ये मरिया भीतीबद्दल घाबरत आहे स्वर्गदूताला. स्वर्गदूत म्हणतो की मरिया भिवू नकोस, मरिये भिवू नकोस, कारण देवाची कृपा तुझवर झाली आहे. भीतीवर विजय मिळवण्यासाठी तुम्हाला एक एक एकदम सुपर सुपर एकदम जबरदस्त औषध, देवाची कृपा. यस, देवाची कृपा. भीतीवर विजय प्राप्त ना. खूप लोकांना भीती वाटतं. कशाची भीती? कोणाला मृत्यूची भीती ना. एकटं अंधारात चालत असताना कशाची भीती? कोणी माझ्या मागून येत आहे का ना, माझा पैसा घरात आहे, कोणी चोरून घेऊन जाईल का? खूप साऱ्या भीती. लेकरांचा करिअरची भीती, स्वतःच्या जीवनाची भीती, आरोग्याची भीती. लगेच काही इकडे छातीमध्ये दुखून आलं, पोटात दुखून आलं, मला हार्ट अटॅक आला का, मला माझ्या संगती होत काय, मला चक्कर काय येत आहे, मी मरेल का? कारण हे सगळे विचार कशामुळे येत आहेत? एकाच कारणामुळे, भीती. भीती. या सगळ्या भीतींना हाकलण्यासाठी, यांच्यावर विजय मिळवण्यासाठी एकच औषध आहे ना. जसं मरियेला स्वर्गदूत म्हणला, मरिये भिवू नकोस, कारण देवाची कृपा तुझवर झाली आहे. देवाची कृपाच आपल्याला भीतीपासून बचावू शकतो. मग परत परमेश्वराने बऱ्याच ठिकाणी यहोशवा जेव्हा यरीहोची भिंत जेव्हा पाडायची होती, त्यावेळेस जेव्हा कनान देशमध्ये जायचं होतं, समोर यार्देनची नदी आहे, मोठे मोठे दोन आव्हान आहे. कोणती दोन चॅलेंज आहे, आव्हान आहे, दोन मोठमोठे समस्या आहेत. एक आहे यरीहोची भिंत, दुसरी आहे यार्देनची नदी. दोघांना ओलांडून जाणार कसा, टेन्शनमध्ये आलाय. परमेश्वर तेव्हा पण बोलला, यहोशवा घाबरू नको, कचरू नको, हिम्मत धार. भीती, तिथे सुद्धा भीती यहोशवाच्या मनावरती ताबा मिळवायला प्रयत्न करत होता ना. इकडे मिस्र देशमधून इस्रायल लोक बाहेर निघाले मोशेच्या काळामध्ये, तिथे सुद्धा समोर तांबडा समुद्र आला, पाणी आहे, रस्ता जायला काहीच नाही आहे, कारण एकच तिथे सुद्धा भीतीने अटॅक केला होता ना. इतकंच नाही तर जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताला पकडण्यात आलं होतं, पकडलं गेलं होतं, तेव्हा पेत्राला सुद्धा एक दासीने विचारलं होतं की तू पण गलिली आहेस ना, तू पण त्यांच्यातलाच आहेस ना? आणि पेत्राने 3 वेळा नाकार केला होता, कारण भीती की लोक मला पण पकडतील म्हणून भीती. ही भीती जी आहे ना, इतकं विचित्र तुरुंग आहे, इतकं विचित्र हा कारभार आहे की हा तुम्हाला कधीच आयुष्यात सफल आणि सक्सेस होऊ देणार नाही. चला तर आज भीतीबद्दल थोडी माहिती आपण पाहिलेली आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की या पवित्र शास्त्रामध्ये स्वर्गदूत देवदूताला, स्वर्गदूत मरियेला सांगतो की तू गरोदर होशील आणि पुत्र प्रसवशील, तुला मुलगा होईल, म्हणजे तुला बाळ होईल, त्याचं नाव येशू ठेवायचं आहे. ओके. आणि त्याच्याबद्दल म्हटलं आहे की त्याला परात्पर देवाचा पुत्र म्हणतील, त्याला परात्पर देवाचा पुत्र म्हणतील आणि तो याकोबाच्या घराण्यावर सर्वदा राज्य करेल. राईट. या ठिकाणी देवदूत जे मरियेच्या गर्भातून जे जन्म घेणारं जे अपत्य आहे, जे बाळ आहे ख्रिस्त येशू, त्याच्याबद्दल महानतेबद्दल वर्णन करत आहे. आणि ते काय आहे त्याची क्वालिटी की तो याकोबच्या घराण्यावर सर्वदा राज्य करेल. राईट. सो प्रियांनो, एक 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 रहस्य आहे या ठिकाणी. ते रहस्य हे आहे की जसं मरियाने आपलं आयुष्य प्रभूच्या वचनासाठी दिलं आणि त्याच्यानंतर प्रभूने या संसारमध्ये येण्यासाठी मरियेचा वापर केला. तिने या जगामध्ये एक अशी वस्तू प्रवेश करण्यासाठी एक पात्र बनली, एक जगामध्ये पूर्ण जगाला हलवणारी, पूर्ण जगाचं कल्याण, तारण, क्षमा, आनंद, शांती देणारा एक अशा अस्तित्वाला जगात येण्यासाठी मरिया एक संसाधन बनलं. तसंच या जगाला हलवण्यासाठी, जगाचं सोडा, कमीत कमी आपल्या कौटुंबिक जीवनात, आर्थिक जीवनात, सामाजिक जीवनात आणि आध्यात्मिक जीवनात काहीतरी अद्भुत आणि अलौकिक यावं आणि आशीर्वादित करावं आणि जीवन पूर्णतः परिवर्तित करावं असं जर वाटत असेल तर आमच्या आयुष्यात असं यावं, जसं मरियाच्या आयुष्यात आलं आणि पूर्ण जगाला हलवून सोडलं, तसं आमच्या पण आयुष्यात असं यावं, आम्ही पण असे पात्र बना की काहीतरी नवीन या जगामध्ये माझ्या माध्यमातून आलं पाहिजे. मरियेने सुद्धा काय केलं की काहीतरी नवीन माझ्या माध्यमातून येत आहे म्हणून मी प्रभूची दासी आपल्या वचनाप्रमाणे हो ना. तर सगळ्यात अगोदर हे आहे की जे बोलल्या जात आहे ते स्वीकार केलं पाहिजे.
पहिली गोष्ट स्वीकृती. मरियेने हे स्वीकार केलं की जे देवदूत बोलत आहे ते होणार आहे. पहिली गोष्ट, राईट? स्वीकार केलं पाहिजे. तुम्ही ना, आपण प्रत्येक जणाने स्वीकार केला पाहिजे. काय देव जे बोललं आहे ते 100% होईल. स्वीकार केला पाहिजे ना. जोपर्यंत स्वीकार करणार नाही आहे तोपर्यंत या जगात नवीन काही आणण्यासाठी जे आमच्या आयुष्याला बदलवू शकतं, ती संकल्पना, ती विचार, त्या आशीर्वादाला या आमच्या आयुष्यात आणण्यासाठी पहिली गोष्ट आहे स्वीकार करावा लागेल. स्वीकार करावा लागेल सत्यतेचा, स्वीकार करावा लागेल आपल्या अशक्तपणांचा, स्वीकार करावा लागेल आपल्या पापांचा, स्वीकार करावा लागेल आपल्या कमजोरींचा. प्रत्येक गोष्ट जे जे वाटतं तुम्हाला की माझ्यामध्ये आहे, प्रियांनो विनंती करतो, लपवण्यापेक्षा किंवा त्याला गोल गोल जिलेबीसारखा घुमवण्यापेक्षा स्वीकार करणे कधीही उत्तम आहे. जेव्हा आपण स्वीकार करतो दुसरा दरवाजा उघडतो. जेव्हा आपण स्वीकार करतो तेव्हा दुसरा दरवाजा उघडतो. आपलं मन प्रतिसाद द्यायला सुरुवात करते. करेक्ट? दुसरी गोष्ट, आपलं मनापासून प्रतिसाद, रिस्पॉन्स. येस, हे असं होईल असं मी मान्य करतो. जरी डोळ्यांनी आज ते दिसत नसेल तरीसुद्धा ते पूर्ण चित्र माझ्या माइंडमध्ये असलं पाहिजे. दुसरं, पहिलं स्वीकार करणं, दुसरं प्रतिसाद देणं. प्रभूच्या वचनाला प्रतिसाद देणे, प्रभूच्या संदेशाला प्रतिसाद देणे, प्रभूच्या योजनांना प्रतिसाद देणे ना. जितक्यांनी त्याच्या नावाचा स्वीकार केला तितक्यांनाच त्याने पुत्र होण्याचा अधिकार दिला. स्वीकार, प्रतिसाद. स्वीकार करा, प्रतिसाद द्या. स्वीकार करा, प्रतिसाद द्या. जेव्हा आपण प्रतिसाद देतो आयुष्यामध्ये नवीन नवीन गोष्टी यायला सुरुवात करतात. मरियेने या जगामध्ये एक नवीन आणि अद्भुत आणि अलौकिक या जगाचं पूर्ण पूर्ण कल्याण आणि पूर्ण तारण आणि पूर्ण जगाला हलवणारी अशी वस्तू आणण्यासाठी मरियेचा वापर करू शकतो. तर कमीत कमी आपल्या आयुष्यात, आपल्या कुटुंबात, आपल्या घरात, आपल्या आर्थिक क्षेत्रात, आपल्या रिलेशनशिपमध्ये एक तरी नवीन वस्तू यावी जिनं आमचं आयुष्य चेंज होऊन जाईल, पूर्णतः बदलून जाईल. काय होतास तू, काय झालास तू, असं जेव्हा होऊन जाईल तेव्हा त्यासाठी काय करावं लागेल? पहिला स्वीकार, दुसरा प्रतिसाद. करेक्ट? सो या मरियेने पहिला स्वीकार केलेला आहे आणि प्रतिसाद केलेला आहे. म्हणजे प्रियांनो, या ठिकाणी मी थांबणार आहे. फक्त गोष्ट एकच की जसं मरियेने आपलं जीवन दिलं, भीतीच्या बाहेर निघाली, तसंच तुम्ही सुद्धा भीतीच्या बाहेर निघा, कारण प्रभूची कृपा तुम्हावर आहे, ते तुम्हाला बचाव करेल. भीतीच्या बाहेर निघा आणि बघा काय, जेव्हा आपण भीतीच्या बाहेर निघतो ना तेव्हा आपलं माइंड व्यवस्थित काम करायला लागतं. भीतीमध्ये असेल ना तर आपण देवाच्या वचनाला पण स्वीकार करू शकत नाही आहे.
होऊ शकते. खूप लोक भीतीमध्ये असतात आणि त्या भीतीचा परिणाम माहिती आहे का कुठे कुठे दिसून पडतो? जर आपल्या मनामध्ये पक्की धास्ती बसली असेल, कुठली पण असू द्या, लहानपणापासून, मोठेपणापासून किंवा आतापासून कुठल्या ना कुठली भीती बसली असेल, तर त्या भीतीमुळेच आपलं मन कमकुवत होते, अशक्त होते, कुपोषित होते आणि ते कुपोषित मन किंवा कुपोषित मेंदू देवाच्या वचनाला व्यवस्थित प्रतिसाद देऊ शकत नाही आहे किंवा स्वीकार करू शकत नाही आहे. त्याच्यामुळे पुढचे दरवाजे जे आहेत ते ब्लॉक होऊन जातात. गडबड एकच आहे, भीती. सो परमेश्वर करो तुम्हा प्रत्येकाला, जितके लोक जोडले त्या प्रत्येकाला या भीतीमधून पूर्णतः मोकळं करो. भीतीमध्ये आहेत, भीती वाटते, काळजी करू नका. देवाची कृपा तुम्हावर झाली आहे. तुम्ही नक्कीच भीतीवर विजय प्राप्त करणारे लोक आहात. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी ना, कमीत कमी आज रात्रीची वेळा झोपण्याच्या पूर्वी तुम्ही दररोज एक प्रार्थना जरूर करा. मी भीतीचा धिक्कार करतो आणि कृपेचा स्वीकार करतो. माझ्यासोबत म्हणा, मी भीतीचा धिक्कार करतो आणि कृपेचा स्वीकार करतो. मला कसल्याही गोष्टीची भीती नाही आहे, कारण देवाची कृपा माझ्यावरती आहे. मी कुठल्याही सफल, असफल, धोकादायक किंवा नकारात्मक गोष्टींना भीत नाही, कारण देवाची कृपा माझ्यावर आहे. स्तोत्रकर्ता पण दाऊद राजा काय म्हणतो 23मध्ये की मृत्यू छायेच्या दरीतूनही मी जात असलो तरी कसल्याही अरिष्टाला भिणार नाही आहे. भीती ना, तुमच्या अवतीभोवती मृत्यू छायेची दरी असू शकते, त्यांना सांगा मी भिणार नाही आहे. बिझनेसमध्ये जायचं आहे, पुढं व्यवसायामध्ये जायचं आहे, नोकरीमध्ये जायचं आहे, ख्रिस्ती जीवनात विश्वासमध्ये वाढायचं आहे, कुठल्याही क्षेत्रामध्ये जेव्हा तुम्हाला यायचं आहे, जेव्हा जेव्हा, होय मी परत सांगतो, भीती तुम्हाला अटॅक केल्याशिवाय सोडणार नाही. भीतीला सांगा मी भयमुक्त आहे, माझं नाव हे हे आहे, मी भयमुक्त आहे. माझं नाव हे हे आहे, मी भयमुक्त आहे. माझं नाव हे हे आहे, मी भयमुक्त आहे, कारण देवाची कृपा माझ्यावरती आहे. असं दररोज झोपण्यापूर्वी 7 वेळा तरी म्हणा आणि 21 दिवस करा. बघा तुमची लाईफ कशी बदलायला सुरू होते. जशी जशी भीती तुमच्या मनातून बाहेर निघत जाईल किंवा गायब होत राहील, आयुष्य तुमचं भयमुक्त बनत जाईल आणि नक्की तुमच्या आयुष्यात काहीतरी नवीन येईल म्हणजे येईल. May God bless you all. परमेश्वर तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो. Thank you so much. या चॅनलला परत एकदा विनंती करतो, शेअर करा, अजून इतर लोकांना सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे मला परत दुसरा व्हिडिओ बनवण्यासाठी मला उत्तेजना मिळेल. अजून आनंदाने मी दुसरा नवीन एक विषय घेऊन तुमच्या संगती येऊ शकतो. Okay, thank you so much. परमेश्वर आशीर्वाद करो.